अजित मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड शाखा शिरवळ यांच्या बेकायदेशीर सावकारीच्या निषेधार्थ 28 जुलैपासून तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण. खंडाळा तहसीलदार कार्यालयाच्या समोर अजित मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड सासवड शाखा शिरवळ यांच्या बेकायदेशीर सावकारीच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा समन्वयक रामदास कांबळे यांच्या नेतृत्वाखाली 28 जुलैपासून उपोषण सुरू झालं. या उपोषणास अनेक संघटनांनी पाठिंबा व्यक्त करून सदरची पतसंस्था बरखास्त करून फौजदारी कारवाई व्हावी असं म्हटलंय. या पतसंस्थेकडून कर्जदार व जामीनदारावर तक्रार मागे घेण्यासाठी दबाव टाकणाऱ्या अधिकाऱ्यावर व कर्मचाऱ्यावर सखोल चौकशी करून कडक कारवाई करण्यात यावी व कर्जदार व जामीनदार यांची पिळवणूक व लूट होत असल्यानं बँकेची चौकशी करून परवाना रद्द करावा अशा विविध मागण्यांसाठी हे उपोषण सुरू आहे. ठोसा फौजदारी कारवाई झाल्याशिवाय उपोषण मागे घेतलं जाणार नाही असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा समन्वयक रामदास कांबळे यांनी म्हटलंय. khabar_गावाकडची उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
समोर आल्या. त्यानंतर एक महिन्यापूर्वी आम्ही सासवड या ठिकाणी त्यांची प्रमुख मेन शाखा आहे, त्या शाखेमध्ये आम्ही गेलो. त्या ठिकाणी शाखेचे त्यांचे जे चेअरमन होते संस्थेचे टेकवडे साहेबांना आम्ही त्या ठिकाणी भेटलो आणि त्यांना आम्ही विनंती केली आणि त्या ठिकाणी त्यांना अर्जसुद्धा दिला.
हं. त्यांच्याकडून काय सांगण्यात आलं?
ते म्हटले आम्ही तुमच्या अर्जावर योग्य पद्धतीनं योग्य तो निर्णय घेऊ.
हं.
आम्ही तेव्हा त्यांना मागणी केली की जेव्हा जामीनदाराचे 6,25,000 रुपये त्या खात्यामध्ये जेव्हा त्यांनी ओढले गेले तेव्हा लमसम 1,30,000 ते 32,000 रुपये शिल्लक होते.
हं. हं.
तेव्हा कर्जदारांनी त्यांना विनंती केली की माझा जो शेअर्सची जी रक्कम आहे 70-75 हजार लमसम, ही रक्कम आपण जमा करून घ्यावी आणि राहिलेले जे एक 30-32 हजार रुपये असतील ते आम्ही कॅश भरतो.
जी, हां. हं. हं.
मात्र तेव्हासुद्धा त्या गोष्टीकडे या संस्थेनं जाणीवपूर्वक टाळाटाळ केली. मला तर असं वाटायला लागलं की ही कुटुंब बर्बाद करण्याची सुपारी या संस्थेने घेतली आहे का? हे आज आपल्यासमोर जी 4 कुटुंब आहेत याच्या व्यतिरिक्त या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची फसवणूक झालेली आहे. हे सावकारी सावकारी आपण म्हणतो, पण शासनानं काय याला सावकारीचं लायसन दिलं आहे का? किंवा कायद्याच्या आडून हा कुठल्या पद्धतीची सावकारी करणार आहे?
बरं, आता आजचं हे उपोषणाला
त्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे काही बचत गट असतील किंवा काही व्यक्तीच्या जे कर्जदार आहेत त्यांची फार मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक झालेली आहे. आणि या ठिकाणी दुसरा एक मुद्दा मी या ठिकाणी आवर्जून सांगेन की जर पतसंस्था असेल तर या ठिकाणी DDR जे आहेत त्यांच्याकडे आम्ही चौकशीची मागणी करू शकतो. परंतु ही जी अजित मल्टी जे आहे यांच्या बाबतीत जर काही तक्रार असेल तर ती तक्रार नक्की कोणाकडे करावी हा खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्न आहे. कारण अजित मल्टीस्टेट या सोसायटीचं जे परवाना आहे हा परवाना मुळामध्ये केंद्रातून दिल्लीतून मिळत असतो. मग प्रत्येक वेळी जिथला जर सर्वसामान्य कार्यकर्ता असेल, सर्वसामान्य कर्जदाता असेल, तो आपल्याला न्याय मिळवण्यासाठी तो दिल्लीपर्यंत कसा पोहोचणार? मग या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये राहून महाराष्ट्रातील लोकांची जी लुटमार जी या संस्थेने चालू आहे, या लुटमारीला न्याय देणार कोण?
तुम्हाला काय वाटतं
या संस्थेनं याचा एक मुद्दा नाही की जो मी तुम्हाला या ठिकाणी सांगू शकतो. या संस्थेचे प्रचंड असे मुद्दे आहेत, त्यातील काही ठराविक मुद्दे मी आपल्यासमोर पुन्हा एकदा सांगू इच्छितो. खरं तर जो कर्जदार होता, या कर्जदाराचं जे तारण जमीन घेतलेलं आहे ती भोगवटादार वर्ग 2ची जमीन आहे. ही जमीन कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याची, सक्षम अधिकाऱ्याची परवानगी न घेता त्यांनी ती जमीन तारण म्हणून घेतलेली आहे. दुसरा विषय असा आहे की या जी जमीन तारण घेतलेली आहे या जमिनीचं शासकीय मूल्यमापन मूल्यांकन न करता त्यांनी त्या मूल्यांकनाच्या कितीतरी पट जास्त रक्कम ही त्या कर्जदाराला दिलेली आहे. खरं तर याला कुठलाही नियमाचा पूर्णपणे नियमावली धाब्यावर ठेवून हे बेकायदेशीरपणे त्यांनी ते त्यांना लोन दिलेलं आहे. तिसरा मुद्दा, एक महत्त्वाचा मुद्दा मी या ठिकाणी आपल्या पुढे विशद करू शकतो की जे चव्हाण आहेत, की जे जामीनदार आहेत, चव्हाण हे ST मध्ये ST ड्रायव्हरची त्यांनी नोकरी केलेली आहे आणि आपला ST ड्रायव्हरची नोकरी करत असताना त्यांच्या फक्त 10 महिने सेवानिवृत्तीला शिल्लक होती. मग जेव्हा ही संस्था 5 वर्ष मुदतीचं कर्ज देते तेव्हा ज्या ST ड्रायव्हरला आपण जामीनदार म्हणून घेतो त्यांची सेवानिवृत्तीचा फक्त 10 महिने शिल्लक असताना हा जामीनदार कसा घेतला, संस्थेला हा जामीनदार कसा चालला, याचंच त्या संस्थेकडे उत्तर आहे का? दुसरा विषय असा आहे की जो जामीनदार आहे, हे जे चव्हाण जामीनदार आहेत, हे चव्हाण जामीनदार यांचा जो प्रॉव्हिडंट फंडाची जी रक्कम होती 6,25,000 काहीतरी 700, ही पूर्ण रक्कम त्यांच्या बँक खात्यावरून त्यांना कुठलीही पूर्वसूचना न देता परस्पर ही पूर्ण रक्कम कर्ज खात्यात वळवलेली आहे. आमचं मतच असं होतं की जो कर्जदार आहे, की ज्या कर्जदाराची जमीन तारण घेऊन आपण लोन दिली, 101 दाखल करून त्या जमिनीचा निलाव करून त्यांचे जो कर्ज आहे ते त्यांनी ते खात्यामध्ये जमा करून घ्यायला पाहिजे होतं. परंतु तसं न करता सर्वसामान्य जामीनदारांना हेतू पुरस्कार जाणीवपूर्वक त्यांच्या जमिनीवर, तर सत्यवान जाधव दुसरे जामीनदार आहेत, चव्हाण आहेत, या दोन्ही जामीनदारांच्या जमिनीवर त्यांनी तो बोजा चढवलेला आहे आणि ती निलावाची प्रक्रिया ही अमानुषपणे करत आहे. याच्यामध्ये या संस्थेनं विनाकारण नाहक त्या कुटुंबांना पूर्णपणे त्रास दिलेला आहे. आणि याच्यामध्ये मी आणखी एक मुद्दा या ठिकाणी विशद करू इच्छितो. खरं तर जेव्हा निलावाची किंवा 101ची नोटीस दाखल दिली जाते, ती प्रक्रिया केली जाते, त्या संदर्भामध्ये जाहिरात दिली जाते वर्तमानपत्रामध्ये.
बरोबर.
हे कर्जदार आणि जामीनदार हे सातारा जिल्ह्यातील आहेत. आमची मागणी अशी होती की जेव्हा तुम्ही निलावाची नोटीस देता तेव्हा जिल्ह्यामधील एखाद्या नामांकित किंवा अशा वर्तमानपत्राला ती जाहिरात द्यायला हवी होती. परंतु या संस्थेनं जाणीवपूर्वक जे साप्ताहिक आहे, जे पुणे जिल्ह्यातलं साप्ताहिक आहे, त्याची प्रिंट कधी निघते हे आम्हालाही माहीत नाही. की जे साप्ताहिक कोण वाचतं की नाही ह्याचं सुद्धा आमच्या मनामध्ये संभ्रम अवस्था आहे. पण साप्ताहिकामध्ये जाहिरात दिल्यानंतर आमचा कर्जदार आणि जामीनदार हा कधी वाचणार आहे?
ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या
तहसीलदार साहेबांना आम्ही समक्ष हे निवेदन दिलं होतं. मात्र आज 15 दिवस झाले. 15 दिवस झाले असताना सुद्धा शासकीय स्तरावर आम्हाला कुठल्याही अधिकाऱ्यानं किंवा कुठल्याही संस्थेनं शासकीय कार्यालयातून आम्हाला याबाबत कोणताही पत्रव्यवहार झालेला नाही. खऱ्या अर्थानं ही आमच्यासाठी, सर्वसामान्य जनतेसाठी एक फार दुःखद अशी गोष्ट आहे. कारण आपण पाहतो, आमची प्रथम मागणी होती की अजित मल्टीस्टेट हे खरं तर बेकायदेशीर सावकारी धंदा या अजित मल्टीस्टेटनं त्यांचे जे चेअरमन असतील, त्याचबरोबर संचालक आहेत, यांनी सर्वसामान्य लोकांची फार मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक केलेली आहे. आज 15 दिवसानंतर इशारा दिल्यानंतर आज या कर्जदार आणि जामीनदारांना या तहसील कचेरीसमोर उपोषणाला बसावं लागतंय. ही खरं तर एक दुर्दैवाची गोष्ट आहे. माझं प्रशासनाला या ठिकाणी माझं आव्हान आहे की प्रशासन नक्की भांडवलदाराचं संरक्षण करण्यासाठी आहे की सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी आहे? ही खरं तर ही एक परिस्थिती आमच्या समोर निर्माण झालेली आहे.
मला काय म्हणायचं आहे कांबळे साहेब, तुम्ही जिल्हा समन्वयक आहे.
त्या संदर्भात सन्माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही पत्र देऊन ते कळवलेलं आहे. याची पूर्वसूचना आम्ही 15 दिवसापूर्वीच दिलेली आहे. या ठिकाणी आम्ही जे उपोषणाला बसलेलो आहोत, कर्जदार आहेत, जामीनदार आहेत, हे आमरण उपोषण आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही, जोपर्यंत या कर्जदारांना आणि जामीनदारांना या सावकारी फाशातून त्यांची सुटका होत नाही, तोपर्यंत हे आमचं उपोषण हे कायमस्वरूपी राहणार आहे.